माझ्या विवाहाचा सर्वामुखी झालेला, सर्वांची उत्सुकता शिगेला नेणारा तो मंगल सोहळा पार पडला. माझी अपेक्षाही नव्हती इतक्या थाटात माझा विवाह समारंभ पार पडला. मी संसारी जगतात एक जबाबदार पती म्हणून प्रवेश केला. माझ्या जीवनाच्या नाट्यातील दुसरा अंक सुरू झाला. शृंगार आणि वात्सल्याने भरलेला असतो हा अंक. माणसाचं मन या अंकात बहुधा फारसं रमतं. तिथंच रेंगाळू लागतं. वैवाहिक जीवनात सर्व वस्तूंना आणि दिशांना सुद्धा गुलाबी वर्ण येतात. जीवनाच्या संगीतातला तो वसंत वैभव राग असतो. आता तो राग मी आळवणार होतो, कारण माझ्या विवाहाचा मंगल सोहळा पार पडला होता. अजूनही त्या समारंभातले काही प्रसंग माझ्या मनात रेंगाळत होते. वसंत ऋतू निघून गेला तरी जसा बकुलाच्या फुलांचा गंध मागे दरवळतो ना, तसे. विवाहाला अनेक राज्यातले नामवंत राजे आणि झाडून सारे नगरजन आले होते. एका सारथी पुत्राच्या विवाहाला क्षत्रिय कुलोत्पन्न राजे उत्पन्न असावेत, उपस्थित असावेत, ही घटना खरोखरच अप्रूप होती. दुर्योधनानं माझ्यासाठी सर्वांना आवर्जून निमंत्रण पत्रिका धाडल्या होत्या. खरोखरच त्याच्या प्रेमाला काही बंध नव्हते. कुरुकुलातला राजपुत्र ज्याला एकदा आपलं म्हणतो त्याला तो खरोखरच कायमचं आपलंसं करून टाकतो, याचा प्रत्यय त्याच्या प्रत्येक कृतीतून मला आला होता. माझ्या विवाहाच्या वेळी परप्रांतातलं कोणीही जरी हस्तिनापुरात आलं असतं तरी त्याला हा कुरुवंशातल्या कोण्या राजपुत्राचाच विवाह आहे असं वाटलं असतं. मी भाग्यवान होतो हेच खरं. शोणाचा आनंद तर विवाहाच्या वेळी गगनात मावेनासा झाला होता. आपलं वय विसरून प्रौढासारखा तो काय हवं अन काय नको याची विचारपूस स्वतः करीत सगळ्या मंडपभर गरागरा फिरत होता. नेहमी धर्म, आत्मा, कर्तव्य अशा गहन विषयांवर घटकानघटका बोलणारा अश्वत्थामा सुद्धा माझ्या विवाहात उत्साहानं उपस्थित झाला होता. माझ्या मस्तकाला त्यानं आपल्या पवित्र हातांनी मंडोळ्या बांधल्या होत्या. तसं करताना त्यानं मला पुटपुटत बजावलं होतं, सावधान कर्ण, या आखाड्यात कोणीच अजिंक्य ठरलेलं नाही. हळदीच्या वेळी तर स्त्रियांपैकी कुणीतरी खट्याळपणे म्हणालं होतं, नवरदेवाच्या अंगाला हळद कशाला? हळद काय सोनेरी रंगाची आहे. मला अजूनही हे सारं आठवतंय. संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावर विवाह झाला. वृषालीनं पांढऱ्या शुभ्र टपोऱ्या कमलपुष्पांची माला माझ्या कंठात सविनय घातली. नगाडे आणि चौघडे यांच्या संमिश्र स्वरांनी सगळं राजनगर निनादून नेलं. चंदनजल आणि निशिगंधांचा अर्क यांनी वातावरणाला सुगंधी धुंदी आणली. पश्चिम क्षितिजावर रोजच्यापेक्षा थोडा वेळ अधिक रेंगाळून सूर्यदेवांनी आम्हाला आशीर्वाद दिला. सायंकाळचा रोजचा नमस्कार त्या गोंधळात निवांतपणे करायला मिळणार नाही म्हणून मी बोहल्यावरूनच त्यांना वंदन करून घेतलं. मी चतुर्भुज झालो. विवाहासाठी अनेक देणग्या आल्या होत्या. त्यात अनेक अलंकार होते, तलम वस्त्र होती, रुपेरी आणि सोनेरी मुठींची धारदार खड्गं होती.
वैद्यू, माणिक, मोती आणि पाचू होते. पण एक देणगी मात्र फारच वेगळी होती. पांडवांकडून केवळ एकच देणगी आली होती, तीही राजमाता कुंतीदेवींकडून. ती देणगी म्हणजे एक निळ्या रंगाचा शालू आणि एक घोरपडीचं अंगुलीत्राण होतं. त्या निळ्या शालूवर सोनेरी बुट्टे होते. हे महावस्त्र मौल्यवान आणि सुंदर होतं. मी आणि वृषालीनं वाकून राधामातेला आणि बाबांना अभिवादन केलं. त्यांनी आम्हाला औक्षवंत व्हा असा शुभाशीर्वाद दिला. मन भरून आलं. त्यांच्या पोटी जन्म घेतल्याचं सार्थक झालं असं मला वाटलं. माझ्या दंडाला धरून वर उठवीत राधामाता म्हणाली, कर्णा सुखी हो. तिच्या वृद्ध खरबरीत हात हातात घेत मी म्हणालो, कर्णा नव्हे, वसू म्हण माते. मी जगासाठी कर्ण आहे, पण तुझ्यासाठी वसूच आहे आणि सदैव वसूच राहीन. माझे डोळे भरून आले. तिनं मला आपल्या पोटाशी धरलं. माझी मान क्षणभर मी तिच्या खांद्यावर टेकविली. समोरच्या कक्षात गवाक्षात राजमाता कुंतीदेवी उभ्या असलेल्या मला स्पष्ट दिसल्या. त्या आमच्याकडे पाहत असाव्यात. त्यांनी आपल्या डोळ्यांना पदर लावल्याचं मला स्पष्ट दिसलं. माझ्या डोळ्यात तरळलेल्या अश्रूंमुळेच मला कदाचित तसा भास झाला असेल. नाहीपेक्षा राजमाता आपल्या डोळ्यांना पदर कशाला लावतील? दुसऱ्या क्षणीच गवाक्षाचं कवाडही झटकन बंद झालं. त्या कवाडाच्या तावदानावर पडलेली मावळती सूर्यकिरणही क्षणभरात अदृश्य झाली. वृषालीचा हात मी हातात घेतला. विश्वाच्या प्रलयात तिचा हातच आता मला खरीखुरी सोबत करणार होता. राजमाता कुंतीदेवींनी आखाड्यात आपल्या अर्जुनाला आव्हान देणाऱ्या सूतपुत्राचा विवाह एवढ्या थाटात झाल्याचं पाहायचं नव्हतं, म्हणून तर नसतील ना त्यांनी आपल्या कक्षाच्या गवाक्षाची द्वारं इतक्या तिडकीनं झाकून घेतली. उगाच एक विचार मनात येऊन गेला. जीवनात तशा अनेक घटना घडतात. माणसानं कितीही मनात आणलं तरी त्या सगळ्या घटना काही त्याला लक्षात ठेवता येत नाहीत. पण काही काही घटना अशा असतात की त्या विसरू म्हटलं तरी विसरता येत नाहीत. पाण्यातला मगर जसा एकदा पकडलेल्या भक्ष्याला सोडायला कधीच तयार नसतो, तसं मनही त्या घटना सोडायला कधीच तयार नसतं. मनाच्या पेटिकेत अशा घटनांची अनेक तलम रेशीम तशीच जाडीभरडी वस्त्रही पडलेली असतात. विवाहानंतरची पहिलीच मधुमिलनाची रात्र जगातल्या कुठल्याही पतीपत्नीला विसरता आली आहे काय? छे, सर्वच चांगल्या आठवणी सुगंधी फुलांसारख्या असतात. पण त्या रात्रीची आठवण म्हणजे धुंद गंधानं भरलेल्या केवड्याचं कणीसच. ही रात्र म्हणजे संकोच, संमोह आणि समर्पण. ही रात्र म्हणजे दोन मनांचं अबोल नि अबोध भाषण.
छे, शब्दांनी तिचं नीटसं वर्णन करताच येत नाही. विश्वरचनेच्या या अफाट यज्ञात परमेश्वराचं स्त्री आणि पुरुष निर्मितीत काही हेतू असेलच, तर ही रात्र म्हणजे त्या यज्ञाची शेवटची पवित्र सांगता आहे. अजूनही ती रात्र कालच घडल्यासारखी जशीच्या तशी मला आठवते. विशेष म्हणजे ती रात्र पौर्णिमेची होती, शरदातील पौर्णिमेची. निशिगंधाच्या पांढऱ्या चिमुरड्या आणि सुगंधी फुलांनी सजविलेल्या शिसमाच्या काळ्या लाकडी मंचकावर वृषाली सलज्ज बसली होती. मी शयनगृहात शिरताच ती अंग सावरून उभी राहिली. अधोमुखी उभी होती ती. मलाही काय बोलावं ते समजेना. गवाक्षाजवळ जाऊन मी तसाच उभा राहिलो. तेथून आकाशातला पूर्ण चंद्र दिसत होता. आपल्या चंदेरी चांदण्याचा घट तो पृथ्वीच्या अंगावर मुक्तपणे रिकामा करीत होता. सगळं हस्तिनापूर कसं शांत होतं. गंगेवरून बोचरा गारगार वायुलहरी कक्षात येत होत्या. त्या जणू मला विचारित होत्या, गंगेला विसरलास की काय? तुम्हा दोघांचं आलिंगन पहिल्याप्रथम तिनंच पाहिलं आहे. मी गंगेच्या पात्राकडे पाहिलं. दूरवर चांदण्याच्या निथळलेला तिचं चंदेरी वळण डौलदार कपोतासारखं दिसत होतं. त्या दिवशी घाटाच्या पायदंडीवर मूर्छित पडलेल्या वृषालीला पाहून मला तसं वाटलं होतं. हळूच गवाक्षाचं कवाड मी लोटलं आणि मंचकाजवळ जात तिला हळूवार आवाजात म्हणालो, आता जर का तू परत गंगेत पडलीस तर मात्र मी तुला पुन्हा पानाबाहेर काढणार नाही. मी काही गंगेत बुडणाऱ्याला वाचविणारा कोळी नाही. गालातल्या गालात हसतानाही तिच्या गालावर एक मोहक खळी पडली. ती काहीच बोलली नाही. अजूनही तशीच अवगुंठून उभी होती. मी परत म्हणालो, या राजवाड्यावर अनेक दगडी पुतळे उभे आहेत. त्यात आणखी एक दगडी पुतळ्याची भर घालायची आहे काय तुला? किती वेळ अशीच उभी राहणार तू? बैस खाली. ती अवगुंठून खाली बसली. बसताना तिच्या शालूवरचे सोनेरी जरीचे बुट्टे समईच्या प्रकाशात चमकन चमकले. ते पाहून मला आश्चर्य वाटले. तो राजमाता कुंती देवींनी देणगी म्हणून दिलेला शालू होता. तिनं नेमका तोच शालू का निवडला होता? मी तिला कुतूहलानं विचारलं, वृषाली, हाच शालू तू आज का निवडलास? काय विशेष आहे त्यात एवढं? माझी ही वस्त्रचिकित्सेची मात्रा मात्र अचूक लागू पडली. ती बोलती झाली. आपणाला निळ्या निळ्या आकाशातील सोनेरी सूर्यदेवाकडे पाहणं आवडतं म्हणे. या निळ्या शालूवर तसेच सोनेरी बुट्टे आहेत म्हणून. ती अतिशय हळूवार स्वरात पुटपुटली. तिचा आवाज गायीच्या गळ्यातील मधुर घंटेसारखा होता. आजच प्रथम मी तो ऐकत होतो. तिच्या आवाजापेक्षा तिचं उत्तरच मला अधिक आवडलं. तिनं माझ्याबद्दल आणखी काय काय माहिती काढली होती देव जाणे. तिची हनुवटी वर उचलीत मी तिच्याशी काही बोलणार तोच तिनं मंचकावरच्या शय्येखाली हात घालून एक घडी घातलेलं वस्त्र माझ्यापुढे धरलं. कुतूहलानं ती घडी मी उघडून पाहिली. ते माझंच उत्तरीय होतं.
त्या दिवशी भांबावून आपल्याबरोबर नेलेलं माझं उत्तरीय तिनं अजून तसंच जपून ठेवलं होतं. मी ते हातात घेऊन झटकलं. त्यातून काहीतरी खाली पडलं. वाकून ते उचलून मी आश्चर्यानं हातात घेतलं. ते घोरपडीचं अंगुलीत्राण होतं. वृषालीच्या कुशाग्र बुद्धीचं मला अतिशय कौतुक वाटलं. आपला पती धनुर्धर आहे हे जाणून तिनं राजमाता कुंतीदेवींकडून आलेलं अंगुलीत्राण मला देण्यासाठी आवर्जून आणलं होतं. मी ते बोटावर चढविलं. एका विचित्र योगायोगाची मला राहून राहून एकसारखी जाणीव होऊ लागली. वृषालीनं नेमक्या राजमातेकडून आलेल्याच वस्तू का निवडल्या होत्या? त्याचं उत्तर काही केल्या मला सापडेना. नाहीतरी जीवनात सगळ्याच घटनांची उत्तरं कुठे सापडतात माणसाला? मी तो विचारच शेवटी दूर सारला. दोन्ही हातात धरलेलं उत्तरीय वृषालीच्या मस्तकावरून मागे टाकून त्या विळख्यानं मी तिला जवळ ओढीत म्हणालो, आपल्या पतीला काय काय आवडेल हे ओळखण्याची बुद्धी तुम्हा स्त्रियात निसर्गतःच असते की काय? पण अंगराजांनी आपल्या लाडक्या पत्नीसाठी काय काय आणले? माझ्या छातीवर आपलं मस्तक घाशीत ती पुटपुटली. मी कमरेच्या शेलात बांधलेला प्रयागातील संगमावरचा फुटक्या घड्याचा तुकडा तिच्यासमोर धरीत म्हणालो, हे प्रयागचं सोनं. तिनं तो झटकन माझ्या हातून काढून घेतला. तिचे गाल क्षणात आरक्त झाले. लाजून तिनं आपलं तोंड माझ्याच छातीवर घुसळलं. तिचं राजमुकुटाच्या आकाराचं गौरवर्णीय गोल मुख मी ओंजळीत धरलं. तिच्या माझ्यातील अंतर कमी कमी होऊ लागलं. हळूच ती कक्षातील इंगुतीच्या समयांकडे बोट दाखवीत म्हणाली, अहं, त्या पाहतायत ना? मी हसून तिचं ओंजळीतलं मुख तसंच सोडून मंचकावरून उठलो. एक एक अशा कक्षातील सर्व समया मी फुंकरीनं विझवून टाकल्या. परत मंचकावर येऊन बसलो. तिला कवेत घेऊन म्हणालो, आता तरी नाही ना कोणी तुला पाहायला? अजून सगळे दीप कुठं विझले? तिनं उलटा प्रश्न केला. तिचा रोख मला नीट समजलाच नाही. एक चुकार लोचट चंद्रकिरण गवाक्षाच्या झरोक्यातून उगाच आत आला होता. तो पाहताच मला वाटलं की त्याच्यासाठीच ती तक्रार करते आहे. त्या किरण शलाकेकडे उपेक्षेने पाहत मी म्हणालो, आकाशातल्या त्या दूरस्थ चंद्राबद्दल म्हणतेस होय? अगं, विश्वाच्या निर्मितीपासून आज तो पावत अनेक रात्री त्यानं अशी किती प्रणयी युगलं पाहिली असतील ते त्याचं त्यालासुद्धा आठवत नसेल. त्याची दृष्टीच आता मृत झाली आहे. तरीसुद्धा त्या सुस्त पहुडलेल्या किरण शलाकेवर मी मनोमन फारच रुष्ट झालो होतो. चंद्र नव्हे, आणखी दोन दीप तसेच आहेत की चंद्राच्या चंदेरी चांदण्यालाही लाजवतील असे, कधीही न विझणारे. अंगराजांनी आपल्या ओठांनी कधीही फुंकर न घालता येणारे. ती आपल्या टपोऱ्या डोळ्यांनी माझ्याकडे एकटक पाहत म्हणाली, कोणते? मी हटून विचारलं. तिचा रोख कशावर आहे ते समजणं कठीण नव्हतं. आपल्या कानातले. खाली मान घालून गालातल्या गालात हसत ती म्हणाली. तिचं गोड खळी उमटली.
वा वृषाली, कुणी गं शिकवलं तुला हे शहाणपण? मी तिचं मुख पुन्हा ओंजळीत घेतलं. माझ्या लुकलुकणाऱ्या मांसल कुंडलातून बाहेर पडणारी जांभळट रुपेरी किरणं तिच्या गोलवर्ण गोलाकार मुखावर विखुरली. तिचे मूळचे गौरवर्णी गाल त्यामुळे जांभळट आरक्त दिसू लागले. कशासारखे दिसत होते ते? छे, शोधूनही मला उपमा सापडली नाही. अरुंधतीला घेऊन आकाशात पौर्णिमेचा पूर्ण विकसित टपोरा चंद्र हळूहळू वर चढू लागला. गवाक्षाच्या अर्धवट उघड्या पडलेल्या कवाडांच्या झरोक्यातून खुशाल शयनगृहात घुसलेल्या गंगेच्या थंड थंड वायुलहरी.